गेल्या काही मागील दिवसापासून Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येणार, त्यांच्यामध्ये युती होणार असे अनेक प्रश्न महाराष्ट्रासमोर उभा राहिले होते. पण अखेर Raj Thackerayनी मुंबई तक न्यूज चॅनलला एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, ठाकरे ब्रँड महाराष्ट्रामधून कोणाचाही बाप संपू शकत नाही. ही त्यांनी फक्त हिंट दिली होती, Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येणार, परंतु त्याच्यावर त्यांनी मुलाखत देताना काही सांगितलं नाही. पडद्यामागे ठाकरे बंधूमध्ये नेमकं काय घडतंय याचं सर्व स्पष्टीकरण संजय राऊत यांनी सांगितलं. दोन्ही भावंडामध्ये युती होण्याबद्दल हे कोणत्या मुलाखतीमध्ये सांगायचं नसतं. नेमकं Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्यात काय बोलणं झालंय संजय राऊत यांनी स्पष्टपणे सांगितलं. चला पाहूया काय म्हणाले.
की दिल्लीमध्ये जेव्हा केव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला जातो तेव्हा दोन आडनावं प्रकर्षाने येतात, ठाकरे आणि पवार. सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन्ही आडनावांचा ब्रँड जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न चाललाय का त्याच्यासाठी काही हे राजकारण वळतंय?
संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही, निश्चित,
दोन्ही आडनावं पवार आणि ठाकरे.
पण तो संपणार नाही. हेही लिहून द्यायला तयार आहे मी, तो संपणार नाही. असं आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये आमच्या आजोबा, पहिला इम्पॅक्ट जर ज्याला आपण महाराष्ट्रावरती म्हटलं तर प्रबोधनकार ठाकरे, त्याच्यानंतरचा इम्पॅक्ट बघितला तर बाळासाहेब ठाकरे, त्याच्याबरोबरीने जर जाऊन समजा तुम्ही संगीतात बघितलं किंवा इतर क्षेत्रात तर माझ्या वडिलांचं श्रीकांत ठाकरे, त्याच्यानंतर माझा आहे, मी एक येतो, उद्धव एक येतो.
बघा, Raj Thackerayनी मुलाखत दिली आहे किंवा Raj Thackerayनी एक दुसरी मुलाखत दिली आहे म्हणून युतीचा विषय चर्चेला आला असं मी मानत नाही. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मुलाखतीला एक उत्तर दिलेलं आहे. उत्तर म्हणजे सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. मुलाखतींवरती चर्चा ठरत नाहीत ना, मुलाखतींवर चर्चा ठरतात का? आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस हे समोर आल्यावरती फार गोड बोलतात, पण तसं नाही आहे ना. मिठ्या मारतील, बाजूला बसतील, एकमेकाकडे बघून नेत्रपल्लवी करतील, पण प्रत्यक्षात तसं चित्र आहे का? तसं चित्र नाही. त्याच्यामुळे Raj Thackerayयांच्या दोन्ही मुलाखती, तिन्ही मुलाखती यापेक्षा प्रत्यक्षात काय चाललंय हे आम्हाला माहिती आहे. आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे MNS म्हणजे मनसे बरोबर Raj Thackeray यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. आणि कोण काय बोलतंय त्यापेक्षा ठाकरे काय बोलतायत पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही.
राऊत साहेब, तुमचं लोडेड विधान आहे. याआधी युती हा शब्द होता, आता तुम्ही म्हणतात नातं जोडायला, कारण नात्यात ओलावाही असतो, प्रेमाचा ओलावा असतो, आपुलकीचा ओलावा असतो.
बघा,
तर ही आपुलकी, हा ओलावा अजूनही कायम ठेवण्यासाठी.
महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा विषय आहे.
आणि दोघांवरही जनतेचं प्रेशर आहे, मराठी जनतेचं. हे तुम्हाला मी सांगतो. हे जसं प्रेशर भावनिक आहे तसं राजकीय सुद्धा. मराठी माणसाला मुंबईवरती आपला अधिकार कायम ठेवायचा असेल, हक्क ठेवायचा असेल आणि ईस्ट इंडिया कंपनी सुरत कंसा private limited proprieted by Amit Shah, Devendra Fadnavis, Narendra Modi वगैरे वगैरे सगळे आणि त्यांचे इतर बाकी शेअर होल्डर्स मुंबईतले, त्यांच्या जबड्यातून मुंबई वाचवायची असेल तर मराठी माणसाला सर्व काही विसरून एकत्र यावं लागेल. मराठी माणसाला ताट मानेनं या मुंबईत जगायचं असेल तर सर्व मतभेद, सर्व जळमट आणि किल्मिष दूर ठेवून आपल्याला एकत्र यावं लागेल. ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. उद्धव ठाकरे यांचं मन हे विशाल आणि मोठं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही चर्चा केलेली आहे, माझी कालही चर्चा झालेली आहे आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही. ही भूमिका आमचे पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, ज्यांनी मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली, ते माननीय उद्धव ठाकरे यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये. मराठी माणसाच्या मनामध्ये काही योजना असतील, काही इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात आपल्याला मागे हटता कामा नये. तीच माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना ठरेल.
राऊतसाहेब, आणखी एक राज ठाकरेंचं या बैठकीतलं विधान किंवा भूमिका होती. त्यांना प्रश्न विचारण्यात आला की दिल्लीतून ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होतोय का, तर त्यावर ते म्हणाले की होय, पण ठाकरे आणि पवार ब्रँड संपणार नाही, हवं तर मी कागदावर लिहून द्यायला तयार आहे.
ते बरोबर बोलतायत आणि आम्ही तेच सांगतो. हे जे आहेत ईस्ट इंडिया कंपनीचे मालक जे दिल्लीत बसलेत, गुजरातमधून गेलेले, त्यांची भूमिका आहे की जोपर्यंत ठाकरे आणि पवार ब्रँड संपत नाही तोपर्यंत मुंबईसह महाराष्ट्राचे तुकडे करता येणार नाही, आपल्याला गिळता येणार नाही ही आर्थिक राजधानी आणि आर्थिक राज्य एवढं मोठं. आणि त्यासाठी आधी ठाकरे आणि पवारांना संपवा, नष्ट करा वेगळ्या वेगळ्या माध्यमात. त्यासाठीच तर त्यांचे पक्ष तोडले, त्यांच्या लोकांना तुरुंगात टाकलं, त्यांचं चिन्ह काढून घेतलं, पक्ष काढून घेतला. ही जी त्यांची भूमिका आहे या ईस्ट इंडिया कंपनी सुरतची, ती त्यासाठीच आहे. पण ब्रँड संपलेला नाही, लोक ठाकरेंच्या आणि पवारांच्या मागे अजूनही आहेत.